की यावेळेसचे भारतरत्न खूप वाटली गेली, 5-6 वाटली गेली. आपण महाराष्ट्रात एक मागणी पुढे नेऊया. तुम्हाला हे पटतं की महिलांच्या शिक्षणाची दारं भारतामध्ये कोणी उघडली? महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले. या राज्याला पुरोगामी करण्यात सर्वात मोठा वाटा कोणाचा होता? शाहू महाराजांचा. आणि शाहू महाराज आणि फुलेंचे विचार संविधानात कोणी बंद केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यामुळे तुमच्या ह्या ताकदीचा उपयोग करून महाराष्ट्रामध्ये एक नवीन चळवळ सुरू करूया, जी नॉन पॉलिटिकल असेल. तुम्ही सगळ्यांनी हात वरती करून मला समर्थन द्या. हा आवाज पूर्ण देशात पोचवायचा आहे की आपल्याला महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि शाहू महाराज यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. ही मागणी आपण आजपासून सुरू करूया. सगळ्यांनी आपले हात वरती करून याला समर्थन द्या. आपल्याला भारतरत्न महाराष्ट्रात ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि शाहू महाराजांना मिळालाच पाहिजे. ही एवढीच मागणी तुमच्या मार्फत पूर्ण देशामध्ये जाईल अशी आपण व्यवस्था करूया.